महापुरुषांना अभिवादन करून मी आज आपल्या समोर उभा आहे. उपस्थित व्यासपीठ, त्या व्यासपीठावर विशेष उपस्थित असणारी माझी आई, माझे वडील आणि माझे सगळं मित्रमंडळी. तर हा क्वचित असा एखादा प्रसंग असतो की ज्या व्यासपीठावर आई वडिलांना सध्या मिळते मुलामुळं, आणि त्याचं भाग्य मला लाभलं. पण त्याच्यापेक्षा दुसरं सगळ्यात मोठं भाग्य की या तालुक्यात मी इथं असताना की तुमचा मुलगा म्हणून, तुमचा भाऊ म्हणून तुम्ही माझ्यासाठी आज सकाळी सगळ्यांनी तयारी करून इथपर्यंत आलात. आणि मला असं वाटलं होतं की महिला सांगितल्यात किती येतात, थोड्याफार येतील महिला, परंतु हे तुमचं सगळ्यांचं प्रेम बघून मी खूप म्हणजे मनातून, अंतर्मनातून तुमचे सगळ्यांचे धन्यवाद देतो आणि तुमच्या समोर मी नतमस्तक होतो. इथं माझी अक्का पण बसलेली आहे, तिलाही मला सांभाळ. आणि घरातली नातेगोती तर असतातच, परंतु नात्यागोत्याच्या पलीकडे जाऊन माणसात मिसळणं आणि माणसांना भेटणं, माझ्या आईनं, माझ्या वडिलांनी, माझ्या परिवारानं मला आतापर्यंत साथ दिली, गावानं साथ दिली आणि सगळ्या मित्रमंडळींनी साथ दिली. परंतु हे करत असताना आज राज्याच्या एवढ्या मोठ्या पदावर असताना मी कधी गाडीतला राहिलो नाही, मी रस्त्यावरच राहिलो. मी तुमच्याकडे कोणी माझ्याकडे सामान्य गोरगरीब जरी आला तरी मी गाडीतनं खाली उतरून त्याचं दर्शन घेतो, सगळ्यांना भेटतो. तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, मी समाजात नेता होण्यासाठी आलो नाही. मला कमवायचे असते तर भरपूर कमवले असते. मी देणार आहे, मी देणार आहे आणि माझा जन्म मुळात ते देण्यासाठी झालेला आहे. मी कधी राजकारणाकडून अपेक्षा केली नाही की मला हे मिळावं, मला ते मिळावं, माझ्या घरात हे यावं, कधी नाही. माझ्याकडे आलं मी लोकांना देत गेलो. फक्त योगायोगानं थोडासा उशीर झाला तालुक्यामध्ये यायला. मी पंधरा वर्ष मराठवाडा विदर्भामध्ये फिरलो, शेतकऱ्यांची व्यथा होती, रात्रदिवस मेहनत केली, गाव गाड्या वस्त्यामध्ये सगळे फिरलो. अनेक शेतकऱ्यांच्या आत्महत्या, टीव्हीला बघितलं की रोज शेतकऱ्यांच्या आत्महत्या, रोज शेतकऱ्यांच्या आत्महत्या. आणि मग आम्ही सगळे युवक वर्ग सगळी गाड्या घेऊन जायचं, कुठं मंदिरात झोपायचं, कुठं जागा भेटेल तिथं जाऊन झोपायचं, कोण जेवायला वाढेल ते खायचं. आणि शंभर टक्के शेतकऱ्यांच्या आत्महत्या बंद करायचं काम त्या ठिकाणी आम्ही हातात घेतलं. आणि मराठवाड्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत्या, सगळ्या थांबल्या. त्या सगळ्या शेतकऱ्यांना जागृत केलं, सगळ्या माता भगिनींना जागृत केलं आणि बाहेर पडलो. ज्या वेळेला तालुक्यात आलो, तालुक्यात अनेक वेळा मला सगळे म्हणायचे की आबासाहेब की काहीतरी करायला लागतंय. मी म्हणलं काय करायला लागतंय, ही सगळे बापूसाहेब आहेत, तिकडं धोंडीबा आहे, ही सगळी बसलेली मंडळी सगळी मला म्हणत तुम्ही एकदा फिरा.
हे सगळे मला म्हणायचे, ही सगळ्यांची मानसिकता अशी, इथं काय होणार नाही, इथं काय होत नाही, काय होतं सगळ्यांची तुमची मानसिकता काय होत नाही, कुणाला सांगायचं. गोरगरीब गावातला सामान्य माणसाला त्यांना एवढं पिसून ठेवलेलं आहे. त्या गावामध्ये गेल्यानंतर अशी परिस्थिती आहे काय का, आज देशाला स्वातंत्र्य पंच्याहत्तर वर्षे झाली आणि पंच्याहत्तर वर्षानंतर माझा तालुका आर्थिक मागास, सामाजिक मागास, शैक्षणिक मागास आणि तालुका आज आम्ही पाणी शोधतोय, रस्ता शोधतोय, राहायला घर नाही, घर बांधायचं डोळ्यात स्वप्न आहे, लाईट नाही, चाळीस चाळीस वर्ष लाईट नाही गावात, शिक्षणाचा तर पूर्ण बो-, बोजवारा उडलेला आहे. आणि ज्या वेळेला मी ह्या वरच्या वाड्या वस्त्या धनगर वाड्या ज्या वेळेला बघायला गेलो आणि आम्हाला वाटायचं हेच वरती धनगर वाड्या वस्त्या हेच मागास आहेत, पण इथं आपल्या आंबार्डे शहरापासून जर सुरुवात केली, जे तालुक्याला दोन दोन तीन तीन किलोमीटर अंतरावरची गाव आहेत, मग त्या गजापूरमध्ये काय असेल, त्या विशाळगडमध्ये काय असेल, त्या गावडी कुंभवड्याची काय अवस्था असेल आणि त्या वरती सगळ्या पेंढागडापासून त्या वाड्यांची काय परिस्थिती असेल, कोण बघायला गेला नाही. आणि मला अनेकांनी उदाहरण दिले आणि ज्यांचं आम्ही पूर्वी काम करायचो की आदरणीय संजयदादा गायकवाड, त्यांनी ह्या वाड्या वस्त्या पालथ्या घातल्या आणि त्या गोरगरिबांसाठी पाण्याची सोय केली, रस्त्यांची सोय केली आणि ते स्वतः चालत फिरत होते आणि त्यांचे सहकारी बापूसाहेब नवाळे या ठिकाणी बसले, त्यांनी बरंच मार्गदर्शन केलं. आणि खरोखर बापूसाहेब तुमचे धन्यवाद देतो की मी तुम्ही शिवाजीदादा असतील, कृष्णादादा असतील, धोंडीबा असेल किंवा बाकी सगळे आमचे मंडळी आहेत, ह्या सगळ्या मंडळीने मला जबरदस्ती पुढे घालून आणलं. मला म्हटले तुम्हाला फिरायला लागतं, तुम्हाला बघायला लागते, तुम्ही दुसऱ्याचं गाव सुधारायला निघाला, आमच्या गावचं काय, आमच्या गावची परिस्थिती काय. ज्यावेळेला हे बघितल्यानंतर मग भयंकर परिस्थिती आहे. आज आमची परिस्थिती कुणामुळे झाली तर ते दोन तीन कारणं आहेत. मी काही जास्त भाषण करणार नाही, कारण कारण एक वाजलेलं आहे, तुम्हाला सगळ्यांना भूक लागलेली आहे, तुम्ही माझ्यासाठी एवढ्या लांबून आलायत. कारण कसं आहे की पहिली तुमची सोय झाली पाहिजे, कारण कसं आपण पुन्हा बोलू. मी आता तुमच्यातच आहे, आज एका भाषणाला विषय संपणार नाही. मला तुमच्या प्रत्येकाच्या घरादारापर्यंत मला यायचं आहे आणि मुडीत काढायचं आहे. या व्यासपीठावरून अनेकांनी भाषणं केली, मी भाषण करणारा नाही, मी बोलणारा नाही, मी काम करणार आहे, मी काम करणार आहे. आणि मला ह्या माझ्या सामान्य माणसाच्या डोळ्यातले अश्रू पुसायचे आहेत. आज चाळीस वर्ष झालं या राजकारणाच्या चुकीच्या गोष्टीमुळं, चुकीच्या गोष्टी मी कुणाला टीका करणार नाही, कुणाच्या विरोधात मी बोलणार नाही. मी त्या सगळ्या माझ्या कामातून तुम्हाला काम करून दाखवल, माझं मी स्वतःला सिद्ध करेल, ही ग्वाही मी तुम्हाला या ठिकाणी देतो. आज मगाशी आता कुंभार साहेब म्हणले, मी माहिती घेतली की तुम्ही साडेचार हजार घरकुल आणली. कुंभार साहेब, परिस्थिती अशी आहे, प्रत्येक इथं आलेल्या माझ्या माता भगिनी आहेत, माझ्या बहिणी आहेत, माझी आई आहे, ह्या सगळ्यांना विचारा तुम्ही की तुमच्या गावात अनेकांची घरकुलं मंजूर आली, ते बिचाऱ्यांना काय काय घरं खोलायला लावली आणि त्यांना पैसे सुद्धा मिळून नाही दिले. अशा अवलादी आमच्या गावातली पैदा झालेल्या आहेत आणि हे मोडीत काढण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. अनेकांना घर आणि सरकारनं केंद्र आदरणीय मोदी साहेबांनी सांगितलं शंभर टक्के घरकुल झालं पाहिजे, माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं पाहिजे, सांगितलं शंभर टक्के घरकुल झालं पाहिजे. इथं बसलेल्या प्रत्येक माणसाचं, माझ्या गाव वाडी वस्तीवरचं प्रत्येक माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याचं गरिबाचं घर झालं पाहिजे. घर झालं पाहिजे का नाही झालं पाहिजे? तुमचा आवाज इथं आला झालं पाहिजे का? तुम्हाला घरं तुमची स्वतःची पाहिजेत का? आणि मग ही घरकुल योजना सरकारची आहे, माझा काही त्यात रोल नाही. सरकारचे पैसे आहेत आणि सरकारला पैसे तुमच्या आमच्या कष्टातले पैसे आहेत, हे आमचेच पैसे आहेत आणि आमचेच पैसे सरकार आम्हाला घरकुलासाठी देत आहे आणि हे अडवणारे कोण आहेत? आणि म्हणून तालुक्यामध्ये सगळ्यात पहिलं की आपल्याला जे काम करायचं शंभर टक्के घरकुल मिळालं पाहिजे. आणि मध्ये साडेचार हजार घरकुल मंजूर झाली, एका एका गावात पन्नास पन्नास हजार घरकुल झाली, सॉरी चाळीस चाळीस पन्नास पन्नास घरकुल झाली, एका गावात एकशे एक्कावन्न घर एक्क्याण्णव घरकुल मंजूर झाले. त्यातला एक पट्ट्या उठला आणि त्याने एक अर्ज केला, म्हणला ह्यानं घर बांधलंय आणि त्यात म्हणला म्हशी बांधले, गोट्या बांधलाय. अरे बांधणार ना, ज्या वेळेला त्या शेतकऱ्याचं घर पडलं त्यावेळेला तुम्ही मदत नाही केली त्याला. त्या जनावरांनी ज्या त्याच्या म्हशी आहेत त्या म्हशीचं दूध काढून त्या बिचाऱ्यानं घर बांधलं. आज त्याला पैसे आले म्हणून त्या म्हशीला त्यानं घर बांधलं, बरोबर आहे का? मग तुला रडायची काय कारण आहे? म्हणून गावगाड्यातले असले पुढारी पहिले चुपून काढायचे, आपण सुट्टी द्यायची नाही. आणि मी सांगतो या स्टेजवर या तालुक्याला, या तालुक्यामध्ये लाईट घालवली असेल असू दे.